आणि आता थेट जाणार आहोत मुंबईचे पोलीस आयुक्त जे आहेत Vivek Phansalkar यांना अशा पद्धतीनं त्यांची आज सेवानिवृत्ती झालेली आहे आणि त्या निमित्तानं सगळ्याच पोलिसांच्या वतीनं त्यांना एक प्रकारे फेअरवेल दिला जातोय. ही थेट दृश्य आपण बघतोय, सर्व महत्त्वाचे पोलीस अधिकारी यावेळी उपस्थित आहेत. देवेन भारती हे आता नवीन मुंबईचे पोलीस आयुक्त असणार आहेत, मात्र त्याआधी सेवानिवृत्त झालेले Vivek Phansalkar यांना सर्व पोलीस अधिकाऱ्यांच्या वतीनं अशा पद्धतीनं फेअरवेल दिला जातोय, गुड बाय केले जाते. इथे दृश्य आपण बघतोय, मुंबईमध्ये ही दृश्य आहेत. याआधी एक सुंदर अशा स्वरूपाचं संचलन सुद्धा झालेलं आहे आणि त्यानंतर सर्व पोलीस अधिकारी, महिला अधिकारी हे सुद्धा अशा पद्धतीनं Vivek Phansalkar यांचा समारोप समारंभ हा पार पडतोय. तर समारोप समारंभामध्ये दाखल झालेले हे सगळे पोलीस अधिकारी आहेत जे Vivek Phansalkar यांना समारोप देत आहेत. एकीकडे सुंदर असं वादनही सुरू आहे, वाद्य समूहाचं संचलन आणि दुसऱ्या बाजूला सर्व पोलीस अधिकारी, महिला अधिकारी हे देखील अशा पद्धतीनं समारोप देत आहेत. स्वतः Vivek Phansalkar सुद्धा या सगळ्यांना आता उद्यापासून भेटणार नाहीयेत आणि म्हणूनच कॅमेऱ्यात हा क्षण कैद करून ठेवतायत.